गेल्या 4 दिवसापासून धनगर समाजाचे राज्याचे नेते माऊली हळणवर, दीपक बोराडे आणि त्यांचे इतर सहकारी या ठिकाणी धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी गेले 4 दिवस या ठिकाणी उपोषण चालू आहे. त्यांची मागणी अतिशय न्याय हक्काची मागणी आहे, कारण या ठिकाणी ड आणि र या शब्दाचा खेळ झाल्यामुळं धनगर समाज आपल्या हक्काच्या आरक्षणापासून त्या ठिकाणी वंचित झालेला आहे. या ठिकाणी सरकारनं या उपोषणाची गांभीर्याने दखल घेऊन त्वरित धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये सामील करून त्यांना आरक्षण देणं या ठिकाणी खूप गरजेचं आहे. आता या ठिकाणी आलो असता या ठिकाणी उपोषणकर्त्यांची प्रकृती अतिशय ढासळलेली आहे. या ठिकाणच्या उपोषणकर्त्याच्या जीवाला या ठिकाणी धोका उत्पन्न होऊ शकतो अशा प्रकारची परिस्थिती आहे. माझी सरकारला, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना या ठिकाणी माझी विनंती आहे की ताबडतोब आपण या उपोषणाची गांभीर्याने दखल घेऊन त्वरित या उपोषणकर्त्याची मागणी मान्य करावी आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी जे आंदोलन चाललेलं आहे ते त्यांची मागणी मान्य करून धनगर समाजाला आरक्षण द्यावं अशी मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी विनंती करतोय.